कल्याणमध्ये राजकीय खळबळ. शिवसेना शिंदे गटाच्या तालुका प्रमुखाला मारण्याची सुपारी. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्यावर गुन्हा दाखल. कल्याणच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ माजली आहे. शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख महेश पाटील व उपशहर प्रमुख सुजित नलावडे यांना ठार मारण्यासाठी सुपारी दिल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष वंडार पाटील यांच्यावर करण्यात आला आहे. या प्रकरणी विष्णुनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून हत्येच्या कटाचा पुरावा म्हणून ऑडिओ क्लिपही पोलिसांकडे सादर करण्यात आली आहे. शिवसेना पदाधिकाऱ्यांचा गौप्यस्फोट. महेश पाटील व सुजित नलावडे यांनी पत्रकार परिषद घेत हा आरोप उघड केला. महेश पाटील यांनी सांगितले की वंडार पाटील यांनी त्यांना व त्यांच्या मित्रपरिवाराला संपवण्यासाठी मुजम्मिल बुबेरे नावाच्या व्यक्तीला सुपारी दिली होती. या कटाची माहिती अर्जुन देशमुख नावाच्या तरुणाने दिली, ज्याने पूर्वी त्यांच्या मदतीची परतफेड म्हणून हे उघड केले. गुन्हा दाखल पण अटक नाही. या प्रकरणी वंडार पाटील व मुजम्मिल बुबेरे यांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. मात्र दोघांना अद्याप अटक झालेली नाही. गुन्हा दाखल असूनही कारवाई का होत नाही, असा सवाल महेश पाटील यांनी उपस्थित केला आहे. ठाणे क्राईम ब्रांच सध्या या प्रकरणाचा तपास करत आहे. राष्ट्रवादी नेत्यांचा आरोप फेटाळला. दरम्यान राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते वंडार पाटील यांनी सर्व आरोप फेटाळले आहेत. मी असा कोणताही कट रचलेला नाही, माझ्यावर खोटे आरोप करून दबाव टाकला जात आहे, असे ते म्हणाले. त्यांनी असा दावा केला की दोन हजार सात साली त्यांच्या मुलाच्या हत्येच्या खटल्यात महेश पाटील व इतर आरोपी निर्दोष सुटले असून या निकालाविरोधात वरच्या न्यायालयात अपील करू नये म्हणून हा कट रचला जात आहे. पार्श्वभूमी, दोन हजार सातमध्ये वंडार पाटील यांच्या मुलाची हत्या झाली होती. या प्रकरणात तेरा आरोपींवर खटला चालला. गेल्या महिन्यातील निकालात तीन आरोपींना शिक्षा ठोठावण्यात आली, तर महेश पाटील यांच्यासह दहा जणांना निर्दोष मुक्तता मिळाली. याच पार्श्वभूमीवर हा वाद भडकला असून कल्याणच्या राजकीय वातावरणात तणावाचे ढग दाटले आहेत.
काही दिवसापूर्वी आमच्या ओळखीचा एक अर्जुन देशमुख आम्हाला येऊन सांगितलं की वंडार पाटील आणि त्याचा म मित्र मुजम्मिल बुबेर म्हणून त्याने सुजित नलावडे आणि माझ्या सुपारीची हत्येची सुपारी दिलेली आहे, तर तुम्ही सांभाळून राहा, कारण अर्जुन देशमुख जो आहे, मागच्या आम्ही एका खोट्या गुन्ह्यामध्ये जेव्हा तळोजा जेलला होतो तेव्हा सुजित नलावडेची त्यांची ओळख झालेली आणि त्याची बाहेर बहीण बाहेर असताना म्हणजे एक वेगळा प्रकार झालेला होता त्याच्या बहिणीसोबत, तर तिला मदत करण्याचं काम आमच्या माध्यमातून झालेलं म्हणून ते उपकार तो विसरला नाही आणि त्यांनी आम येऊन आम्हाला सांगितलं. तर त्या तीन महिन्यापासून आम्ही पोलिसांकडे पाठपुरावा करून अशी मा माहिती दिली तर पोलिसांनी तपास केल्यानंतर त्यात तथ्य निर्माण दिसून आलं की महेश पाटील आणि सुजित नलावडेची सुपारी त्यांना दिलेली आहे. परंतु जेव्हा अर्जुन ट बरेच दिवस सुपारी वाजवत नव्हता म्हणून त्याने विचारलं तू का नाही करत, तर अर्जुनने सांगितलं की सुजित नलावडेसोबत पोलीस प्रोटेक्शन आहे आणि महेशसोबतसुद्धा पर्सनल चार पाच बॉडीगार्ड असतात, त्याच्यामुळे काम इतकं आज सोपं नाही. तर त्यांनी सांगितलं की जर ते नसेल भेटत तर त्याचा मुलगा जो महेश पाटील चा मुलगा आहे साईश, त्याची मर्डर करा, त्यालासुद्धा कळेल माझ्या मुलाची जशी मर्डर झाली त्याच्या मुलाची मर्डर झाली तर मुलगा गेल्याचं दुःख काय असतं असं त्याला सांगण्यात आलं. परंतु ती माहिती आम्हाला आधीच मिळाली म्हणून आम्ही अलर्ट होतो आणि पोलिसांना सांगितल्यानंतर पोलिसांनी आम्हाला तेव्हापासून पोल पोलीस प्रोटेक्शन दिलं आहे, परंतु त्यात गुन्हा दाखल आता सतरा तारखेला झाला आहे, अजून त्यांना काही अटक झालेली नाही आहे. अशी मागणी की मुजम्मिल आहे वंडार आणि त्याच्यामध्ये जे जे माणसं आहेत त्यांना अटक करावी, कारण तुम्ही बघितलं असेल आताच काही दिवसापूर्वी पुण्यामध्ये जे एका शाळेच्या विद्यार्थ्याची हत्या झाली आयुष कोमकर म्हणून, तर त्याच्यामध्ये सुद्धा सहा दिवसापूर्वी काही आरोपी पकडलेले आहे, परंतु मुख्य आरोपीला अटक नाही केल्यामुळे आयुष कोमकरचा बळी दिला. तसंच माझ्या मुलातसुद्धा बळी जाण्याची शक्यता आहे. आमच्यावरती आला तर आम्ही आमचं सांभाळून घेऊ, परंतु एक मुलगा जेव्हा वंडार पाटीलच्या मुलाची मर्डर झाली तर तो जन्माला पण नव्हता आला, तर त्याच्यामध्ये त्याचे काही निर दोष नसताना तो आज कॉलेजला जातो, त्याच्यासोबत पोलीस प्रोटेक्शन आहे, त्याच्यामुळे त्याचं मानसिक स्वास्थ्य त्याचंसुद्धा ठीक नाही आहे. म्हणून लवकरात लवकर वंडार पाटीलला अटक करावी आणि जे हत्यारं त्यांनी आम्हाला मारण्यासाठी आणलेले ते हत्यारं पोलिसांनी जमा करावी.
तर कोण आहे हा वंडार पाटील, कोण आहे आणि तुमच्यावरती एवढा राग काढण्याचं कारण काय?
काही वर्षापूर्वी वंडार पाटील यांच्या मुलाची हत्या झाली होती आणि त्याच्यामध्ये माझा हा सहभाग आहे असं त्यांना संशय होता. खरं तर त्याच्या त्या गुन्ह्यामध्ये माझी निर्दोष मुक्तता झालेली आहे, परंतु तरीही त्याच्या माझ्यावरती राग आहे आणि मला मदत करतो म्हणून सुजित नलावडेवरती राग आहे आणि आम्ही दोघं भेटत नाही म्हणून मग काहीतरी बदला घेण्यासाठी माझ्या मुलाला मारायचा त्यांचा कट आहे.
हे आता आज पत्रकार आहे, तुम्ही मला विचारले, तुम्ही मला फोन केले, तेव्हापासून मला माहीत झालं आणि मला ते माहितीसुद्धा नाही, ते ते मला माहितीसुद्धा नाही की माझ्या माझ्या केस झालेले की किंवा तुम्ही काय केलेलं आहे ते. परंतु हे त्याने जे माझ्यावरती तुमच्याजवळ पत्रकार परिषदेचे जे आरोप केले ते निव्वळ खोटं आहे. ते मी असं कुठल्या प्रकारचं काही केलेलं नाही. दोन हजार सातमध्ये माझा मर्डर झाला, तीचपासून माझ्यावर आजपर्यंत ऐंशीसुद्धा झालेलं आहे किंवा मी कुठल्या प्रकारचा काही असं काही कट केलेलं नाही.
हे जे माझ्यावर जे आरोप लावते ते संपूर्ण खोटं आहे ते साहेब. ज्या आज ते निर्दोष सुटले ह्या केसमध्ये, म्हणून त्यांनी ते आम्ही अपीलमध्ये जाऊ नये, त्याच्यामुळे आम्हाला ते दबावामध्ये ठेवण्यासाठी कुठल्या प्रकारचं आमच्यावर हे आरोप खोटे आरोप करत आहेत.
ठीक. काही ऑडिओ क्लिप देखील ते आणण्याचं समोर आणलेलं आहे असं बोलतात आहे.
सर्व खोटं आहे ते. आता त्याच्यामध्ये आता जर त्यांनी जर कंप्लेंट केली असतं किंवा गुन्हा दाखल असतं, पोलीस आपल्याला त्याच्यामध्ये काय खरं काय खोटं ते करतीलच. आणि
काय काय आहे याच्याकडे, आहे आहे याच्याकडे.
जे माझ्यावर जे आरोप केले आहेत ना, ते पोलीस लोक त्याचा सखोल तपास करून पोलिसांना आमचा विश्वास आहे, ते करतील आमचं काय करायचं ते.